रोडच्या बाजूला तीन ते कधी होणार? पावसाळा तर जवळ येणार.
हो.
मग ते कधी चालू करणार आहात? दोनवड्याच्या पलीकडे तीन मोहरे आपण धरलेले आहेत. आता बालिंगेकडे एक धरलेले आहे, अनेक धरणार ना तुम्ही दुसरी?
दोन चालू केलेले आहेत, अर्धे अजून राहिलेले आहेत. बाकी
कधी पावसाळ्याच्या आत पूर्ण होणार का? पुलाचं काम पूर्ण होणार का पावसाळ्याच्या आत?
पावसाळा खूपच झाला.
तुम्ही तर जानेवारी एंड म्हणला.
होय.
नाही, पूल होणार नाही साहेब.
साहेब, पूल होणार नाही साहेब. अजून पुलाला सुरुवात
पूल होणार का जानेवारी?
सुरुवातच नाही पुलाला आणि कसं होणार?
कॉन्ट्रॅक्टर जानेवारी एंड तक हो जाएगा.
मशीन लावलं
जे वर्क काम झाले ते क्वालिटी कंट्रोलकडनं चेक करा. जरी त्यांचं डिझाईन दिलं असेल, काय होणार आहे, त्यांचं जरी डिझाईन दिलं, ड्रॉइंग दिलं तरी अप्रुव्हलला शेवटी तुमच्याकडेच येणार आहे, बरोबर आहे? ते कामं व्यवस्थित केलेत का बघा, त्या कामाच्या लेवल्स व्यवस्थित झालेत का बघा. पहिल्या टप्प्यातली मरळीपर्यंतचे रस्ते चांगले केले, कळी ते मरळीपर्यंतचे. आता साहेब सगळे वडाप चालू आहे काम, म्हणजे काम कसं संपवायचं आणि काम एकदा कसंही म्हणजे त्याला काही त्याला अर्थ नाही. मॅन्युअली काम आहे.
क्वालिटीला कॉम्प्रोमाइज करून चालणार नाही शेवटी.
नाही, चेक करा.
असेल तरी तुमचाच कंट्रोल आहे त्याच्यावरती.
नाही, चेक पण करून घ्या. मी माझं म्हणणं आहे नाही साहेब, मी काही केलेलं नाही आहे.
चेकिंग करावंच लागणार प्रत्येक टप्प्यावर.
मी सांगतो, त्याच्यामध्ये इतकं रफ काम केलेलं आहे. कारखान्यापासून आता बालिंग्यापर्यंत पूर्ण रफ काम करायचं चालू आहे. कॉन्क्रिटिंगला कुठलंही लेवल नाही आहे, काही नाही आहे. नंतर गाड्या खालीवर खालीवर हे सगळं असं असं होते, म्हणजे त्याच्या लेवल्स नाही, खराब आहे.
साहेब, ट्रॅक्टर पण येऊन
बालिंगा ते खाडसरे असं बेडकाला उड्या मारत जाते साहेब.
साईडच्या ट्रॅक व्यवस्थित नाही. आणि दुसरी गोष्ट आहे, आता काम चालू करताना एवढे ट्रॅफिक प्रॉब्लेम आहे, तर ह्यांनी त्या जागाच ठेवली. आता काल बालिकेच्या दुकानामध्ये
ट्रॅक्टर
डायरेक्ट ट्रॅक्टर आत गेला, शोरूम समोर गेला.
आता ऊसाची वाहतूक चालू आहे.
परत आणि आमची
एक एक ऊसाची वाहतूक चालू आहे. ट्रॅफिक मॅनेजमेंटला कंपनीचे कोणीही माणसं नाही आहे, त्यांची एकच माणूस असतो तिथं. काहीतरी शिस्त पाहिजे. काल कोणी येत आहे बघा, सगळ्यांना गडबड आहे, सगळे तिकडनं येणारे ट्रॅफिक जास्त आहे मोटरसायकलचं. आता ऊसाची वाहतूक चालू आहे. काल ऊसाचा भरलेला ट्रॅक्टर दुकानात शिरला, मोबाईल शॉपमध्ये बाहेर दोन चार जण मेले असतील तिथे काल.
पुन्हा साहेब, सकाळी आहे ना, सकाळी आपले सरपंच अजय गौडांची बाईकवर गेली डायरेक्ट.
बाईकवर.
बाईक शिंदे.
परत आणि आमच्याकडे गाडी गेली.
पुन्हा स्विफ्ट गेली यांची.
स्विफ्ट
साहेब.
साहेब.
सायनेजेस लावलेत का?
काय लावले?
हे ट्रॅक्टरचं काय झालं, कशामुळे झालं ट्रॅक्टरचं?
नाही ड्रायव्हर.
तिथे पोलीस प्रोटेक्शन घेऊन ते काम करायचं. आणि बाकी जे काही पॉईंट सांगितले, कुठे रोडचे ॲक्सिडेंट प्रोन पॉईंट जे झालेले आहेत तिथे सायनेजेस लावणं, मॅनपॉवर ठेवणं, हे 3-4 पॉईंट आजच्या मीटिंगमध्ये सूचना आहे. त्याची अंमलबजावणी उद्यापासून दिसली पाहिजे.
नाही, आम्हाला आजच्या सूचना काय केल्या ना, त्याची हे करा, मिनिट्स करा, त्याची कॉपी द्या आणि 15 दिवसांनी सगळे झालेत का नाही पूर्ण, त्यासाठी एक आढावा बैठक आपली ह्यांच्या कामकाजाची घेऊन टाका.
चालेल.
म्हणजे आम्हाला
सर, रस्त्यावर
ती कोल्हापूर तळे रस्ता हा कोकणातला जाणार, गोव्याला जाणार सगळ्यात जवळचा रस्ता आहे. या नॅशनल हायवेचं काम या ठिकाणी चालू आहे आणि ते ज्या कंपनीनं घेतले त्याच्यामध्ये अनेक अडचणी त्या कंपनीच्या आहेत. कामाची क्वालिटी नाही आहे, रस्त्यावरती मेंटेनन्स किंवा बाकीचे अप्रोच रोड व्यवस्थित केलेले नाही आहेत. सगळ्यात मोठा महत्त्वाचा विषय की आता बालिंग्यात जो मोठा पूल होणार आहे त्या रस्त्याला, त्या पुलाची लांबी किती आहे आणि तो भराव वाढल्यानंतर परत पुढचा जो पुलाचा भराव आहे त्याच्यामध्ये पुराच्या पाण्याचा निचरा होण्यासाठी किती कलवट धरले, ओपन बॉक्सवेल किती आणि पाईप कलवट किती आहेत, याची आमची जी शेतकऱ्यांची आणि नागरिकांची मागणी होती, कारण भराव वाढल्यानंतर पाणी येणार आणि परत पूर परिस्थिती अडचण होईल, त्याच्या संदर्भात आम्ही मागणी केलेली आहे की किमान 5 बॉक्सवेल त्या ठिकाणी असावेत आणि कलवट असावेत आणि ते पाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये पुराचं पाणी त्याच्यामध्ये राहू नये किंवा ज्याच्यामुळे लोकांचं किंवा शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये, या संदर्भात आज बैठक लावली होती.
पुराचा धोका होणार.
त्याचबरोबर ट्रॅफिक मॅनेजमेंटचा प्रश्न आहे, काम चालू आहे, कामाची क्वालिटी व्यवस्थित नाही आहे, या सगळ्यावरच कंट्रोल घेण्यासाठी आज बैठक लावली होती आणि परत 15 दिवसांनी आजच्या काही सूचना केल्या त्याचा परत 15 दिवसांनी आढावा बैठक घ्यायची या ठिकाणी ठरवली.
बैठकीत तुम्ही म्हणलं की जे पोल लाईट आहेत त्या लाईटचा जो खर्च आहे तो ग्रामपंचायतीला परवडणारा नाही.
हा त्याच्यामध्ये हा परत पुढचा विषय असा आहे की ज्यावेळी पूर्ण रस्ता होईल त्यावेळी दोन्ही बाजूला रस्त्याच्या लाईटचे पोल आहेत, ज्याच्यामुळे रस्त्यावरती प्रकाश यावा, उजेड यावा यासाठी बल आहे. ते बलाची वीज बिल काही ग्रामपंचायती भरणार नाही, त्यामुळे आम्ही त्यांना सांगितलं की ते सौर ऊर्जेवरती त्या ठिकाणी बल बसवावे, अशा पद्धतीनं चेंज रिपोर्टचा प्रस्ताव आपण त्या ठिकाणी पुढे पाठवून द्यायला सांगितलं.